Comrade doctor Ashok Thorat, Maharashtra शालेय पोषण आहार कामगार संघटना फेडरेशनचा राष्ट्रीय सचिव तथा राज्य सरचिटणीस. मी आज मालेगाव या ठिकाणी पोलीस परवानगी काढण्यासाठी जात आहे, कारण maharashtra शालेय पोषण आहार कामगार संघटना सीटूच्या वतीने पंधरा, सोळा, सतरा या तीन दिवस ऑक्टोबर रोजी दादासाहेब भुसे यांच्या दारात धरण्या बेमुदत धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. कारण या आंदोलनाचं शीर् शीर्षकच असं आहे की शालेय पोषण आहार कामगारांची दिवाळी शालेय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांच्या दारी. कारण त्यांनी जे आश्वासन दिलं आहे ते आश्वासनाची पूर्तता केलेली नाही, म्हणून राज्यातील सर्व जिल्ह्यामधून जसं की मराठवाड्यातील जालना या जिल्ह्यातून त्या ठिकाणी आपले फेडरेशनचे उपाध्यक्ष मधुकर मोकळे असतील, अनिल मिसाळ असतील, बाबासाहेब पाटोळे असतील, दयानंद जाधव असतील, हे त्या ठिकाणी चांगल्यापैकी मेळावे घेऊन या आंदोलनाची तयारी करीत आहेत. तसेच नांदेड या ठिकाणी comrade गंगाधर गायकवाड, comrade अनिल कराळे हे सुद्धा नांदेड जिल्ह्यातून जास्तीत जास्त संख्या त्या ठिकाणी आणणार आहेत. तसेच लातूरमधून मनसुरभाई कोतवाल असतील, दिलीप पोपळे असतील, त्यांची सर्व टीम या कामाला लागलेली आहे. धाराशिव जिल्ह्यातून धाराशिव जिल्ह्याचे अध्यक्षा कुसुमताई देशमुख तसेच सचिव सुरेश गायगुडे यांनी सुद्धा प्रत्येक तालुक्यामध्ये मेळावे घेऊन या आंदोलनाची जोरदार सुरू तयारी केलेली आहे. बीड जिल्ह्यात तर अकराची अकरा तालुक्यामध्ये या आंदोलनाची जोरदार तयारी सुरू असून यामध्ये comrade मीराताई शिंदे असतील, अरुण कातकडे असतील, मोहनराव ओवाळे असतील, अशोक पोपळे असतील, अशोक कातकडे असतील, लक्ष्मण डोंगरे असतील, लताताई खेपकर असतील, या सर्व राज्य कमिटी सदस्य, रमेश पंचाळ असतील, हे सर्व राज्य कमिटी सदस्य या बीड जिल्ह्यातून अकराही अकरा तालुक्यामध्ये चांगलं काम करीत आहेत. तसंच ठाणे पालघर या जिल्ह्यातून comrade सुनीता सिंगाड तसेच रामचंद्र बरब यांनी सुद्धा जास्तीत जास्त संख्या आणण्याचं काम यांनी केलेलं आहे, करतील. तसेच पुणे जिल्ह्यातील बारामतीमधून सोपान चव्हाण, सुप्रिया खोमणे, दौंडमधून शीतल दंगल, तसेच सुवर्णा भुजबळ या ठिकाणी चांगल्यापैकी काम करीत आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातून या फेडरेशनचे अध्यक्ष ए बी पाटील सर यांच्या मार्गदर्शनाखाली हा मोर्चा निघत असल्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यातून तर जास्तीत जास्त संख्या या यासाठी येणार आहे. यामध्ये आपल्या त्या जिल्ह्याच्या सचिव निवेदिता वासमकर, तानाजी कुंभार, संतोष देसाई हे चांगल्या प्रकारे काम करीत आहेत. तसेच अमरावतीमध्ये आपल्या संगीताताई चौधरी असतील, सारिकाताई घोरपडे, तसेच मुकुंद आळे, महादेव गारपावर हे सुद्धा या मोर्चासाठी जास्त संख्या आणणार आहेत. तसेच आपण बघत आहोत की नागपूर जिल्ह्यातून अरुणा मोरे, तसेच रत्ना भोंगे आणि तिथली सर्व टीम, विठ्ठल जनगुरे हे सुद्धा या कामाला लागले, चांगल्यापैकी कामाला लागले आहेत.
अहिल्यानगर.
वर्धा जिल्ह्यातून तिथल्या सिटूचे अध्यक्ष भैया देसकर, अध्यक्ष समीम पठाण, सचिव वैशाली मुंजेवार या सुद्धा या कामाला लागलेल्या आहेत. म्हणून या नाशिक जिल्ह्यातील आपल्या या फेडरेशनच्या उपाध्यक्षा कल्पनाताई शिंदे असतील, या जिल्ह्याचे अध्यक्ष देवीदास आडोळे, सर सरचिटणीस सुदाम पावडे, त्याचबरोबर तिथल्या कोषाध्यक्षा विद्या जाधव ह्या सुद्धा त्या ठिकाणी चांगले काम करीत आहेत. आणि म्हणून या तसेच या ठिकाणी आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यातून नंदाताई बांगर असतील, संतोष शिर्के असतील आणि हेमलता शेळके व त्यांची सर्व जिल्ह्यातील टीम चांगल्यापैकी काम करीत आहे.
अहिल्यानगर.
म्हणून मला अशी खात्री आहे की या आंदोलनाला नक्कीच राज्यातून जवळपास एकाहत्तर हजार कामगार, महिला कामगार, पुरुष या ठिकाणी येत आहेत. कारण आपण बघत आहोत या पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना मध्यान्ह भोजन देणाऱ्या या कामगारांमध्ये विधवा, परित्यक्त्या, घटस्फोटित, दलित व ओबीसी व गरीब घरातील गरजू महिला काम करतात. त्यांना खूप कमी मानधन दिलं जात आहे. देशामध्ये इतकं कमी मानधन कुणालाच नाही की जे की शालेय पोषण आहार कामगारांना दिले जात आहे. त्यांना फक्त त्र्याऐंशी रुपये रोज सहा तास काम करून त्यांच्याकडून कामं वेगवेगळ्या प्रकारची कामं करून घेतली जातात. झाडांना पाणी देणे, झाडा शाळेतील झाडझूड करणे, वर्ग साफ करणे, खोल्या साफ करणे, टॉयलेट साफ करणे इत्यादी अनेक प्रकारची कामे त्यांना करावी लागतात आणि त्यांचा त्यामध्ये सहा तास वेळ त्या ठिकाणी जातो. आणि म्हणून या कामगारामध्ये शासनाच्या विरोधात खूप रोष निर्माण झाला आहे. म्हणून कामगारांनी ठरवलंय, कामगारांचं ठरलंय आता पक्क की यंदाची diwali शालेय शिक्षण मंत्री यांच्या दारी होणार आहे. म्हणून त्या मागण्या ज्या आहेत आपण बघत आहोत दोन हजार चोवीस मध्ये पाच जुलै दोन हजार चोवीस या दिवशी मंत्रिमंडळाच्या बैठकीत एक हजार रुपयाची वाढ करतो असा शासनाने निर्णय घेतला, पण त्याची अंमलबजावणी केली नाही. त्यांना भाऊबीज दिली पाहिजे. केरळ राज्याप्रमाणे त्यांना अठरा हजार रुपये महिना दिला पाहिजे. हरियाणा राज्याप्रमाणे त्यांना बारा महिन्याचं मानधन दिलं पाहिजे आणि maharashtra राज्यामध्ये अकरा महिन्याचं काम करून त्यांना फक्त दहा महिन्याचं मानधन दिलं दिलं जाते. आणि म्हणून उत्तराखंड असेल, पंजाब असेल, हिमाचल प्रदेश असेल या ठिकाणी प्रमाणे आम्हाला बारा महिन्याचं मानधन दिलं पाहिजे. वर्षातून दोन ड्रेस दिले पाहिजेत. आम्हाला किमान वेतन सव्वीस हजार रुपये दिले पाहिजे. यासाठी आता कामगार थांबणार नाहीत. ऐन दिवाळीच्या तोंडावर हे सर्व कामगार दादासाहेब भुसे मालेगाव यांच्या घरासमोर ठिय्या आंदोलन करणार आहेत आणि यासाठी सर्व जिल्ह्यातील शालेय पोषण आहार कामगार पदाधिकारी सर्व कामाला लागले आहेत. आणि मी एवढं शासनाला आणि दादासाहेब भुसे शिक्षण मंत्री यांना सांगतो की तुम्ही या मागण्या लवकरात लवकर मान्य करा आणि कामगारांना दिला न्याय द्या. एवढं या ठिकाणी बोलतो, थांबतो आणि इन्कलाब जिंदाबाद.